रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
रिटायर झाला माणूस भाषणाला पण रिटायर होतो. आणि तशा दृष्टीनं पाहायला गेलं तर इतके छान, सुंदर, भव्य, दिव्य असा मेळावा चाललेला आहे. आपण महाविद्यालयाच्या प्रांगणात प्रवेश करताच तुम्हाला दोन्ही बाजूला अशा रांगा लागलेल्या आहेत. 30 टेबल्स आणि त्याच्यावरती 60-70 लोक. हे आपल्याला मेळाव्याचा कुठं काय आहे, कुठले कंपनीचं काय आहे आणि आपण कुठं जायचं आहे याचं मार्गदर्शन करण्याकरता थांबलेले आहेत. तिथंच मार्गदर्शन करतायत. जिथं जाल तिथं गर्दीच गर्दी दिसते आहे. इथं आलं इथं गर्दी आहे, बाहेर आलं तिथं गर्दी आहे. वरती 40 रूम आहेत, 80-81 कंपनी आहेत. या 40 रूममध्ये इंटरव्ह्यूज घेण्याकरता तुमचं काय क्वालिफिकेशन आहे हे तपासण्याकरता थांबलेले आहे. आपल्याला एकीकडं असं आहे, आमदार प्रशांत ठाकूरांनी सांगितल्याप्रमाणे हा आपला पनवेल तालुका, रायगड जिल्हा म्हणण्यापेक्षा रायगडमधलं हे पनवेल विभाग जो आहे हा विभाग अतिशय वेगानं सर्व दृष्टीनं प्रगतीकडे चाललेला आहे, वाटचाल करतोय. आणि त्यावेळेला दुसरीकडं आपल्याकडे बेकारी पण भरपूर मोठ्या प्रमाणात आहे.
दोन्ही गोष्टीचा ताळमेळ घेणं ही जास्त अतिशय आवश्यक गोष्ट आहे. आणि शेवटी उद्योग येत आहेत, कंपन्या येतात, मोठमोठ्या संधी उपलब्ध आहेत, पण आपण तयार नाही तर काय होणार? आता तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही इथं 9 वाजल्यापासून आलात, 9 ज्या कंपन्या येत आहेत त्या येत आहेत, इंटरव्ह्यू घेत आहेत, पण तुमचे लाड करणार नाही. लाड अगदी गावाला आहे म्हणून माझं लाड तर आमदारांनी उद्या सांगितलं, तर ते लाड काय करणार नाहीत, तुमचं काम पाहणार. लोकांना नोकऱ्या मिळाव्यात, काम मिळाव्यात यासाठी. नाहीतर तुम्हाला घरी बसू देत नाही, ऑफिसमध्ये बसू देत नाही. माझ्या नोकरीचं काय झालं म्हणून आवर्जून विचारा. तुम्ही सर्व युवक युवती हजरच आहेत. काम बरोबर आहे तुमचं, तुमचं म्हणणं बरोबर आहे, मी इथला आहे, शिकलेला आहे, मला नोकरी मिळाली पाहिजे. आता नोकरी मिळाली पाहिजे तर योग्य असं तुम्हाला काय पाहिजे आहे त्यातलं ज्ञान यावं आहे. काही कंपन्या फुकटच्या आवाच्या सव्या आमच्या माहितीमध्ये आलंय, 8 वर्ष अनुभव पाहिजे, 10 वर्ष अनुभव पाहिजे. अरे नोकरीला येणाऱ्या माणसाला 8 वर्ष सुरुवातीलाच अनुभव कुठून येणार, 10 वर्ष कुठे येणार, वर्ष 2 वर्षाचं मागा. आमदारांनी सांगितले त्याप्रमाणे त्यांना ट्रेनिंग द्या, ट्रेनिंग देऊन त्यांना तयार करा. 8 दिवस, 15 दिवस, महिना, 2 महिने ट्रेनिंग द्या तरी हरकत नाही. 6 महिने अप्रेंटिसशिप द्या तरी चालेल, पण एकदमच नोकरीला लागताना तुम्ही 8 वर्ष 10 वर्ष मागाल तर चालणार नाही. आणि आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी आणि त्यांना मी सांगणार आहे का तुम्ही जरा थोडंसं तिकडे जोर लावा, त्यांना सांगा एकदम अनुभवी माणसं नाही तयार करण्याचं तुम्ही पहिले हातात घ्या. विमानतळ असेल किंवा इतर कुठल्याही काय गोष्टी असतील तर ह्या करताना आपण हे करावं लागेल की कंपन्यांवर पण प्रेशर ठेवावं लागेल, एअरपोर्ट अथॉरिटी पण ठेवावं लागेल आणि बाकीच्यावर प्रेशर ठेवावं लागेल की नाही ट्रेनिंग द्यायचं तुमचं काम आहे. तुम्ही इथे आलात ना कंपनी चालवायला, 15 दिवस महिनाभर अगोदर ट्रेनिंग तुम्ही सुरू करा आणि त्याप्रमाणे त्या ट्रेनिंगमध्ये जर व्यवस्थित काम करत असेल तर घ्या. आम्ही दाखवून दिले स्थानिक माणसांनी. ज्यावेळेला माझगाव डॉक आलं त्यावेळेला बोटी बांधायचं काम त्यांचं होतं, जहाजं बांधायचं काम माझगाव डॉकचं आहे. ONGC आली, बॉम्बे हायला त्यांना लागणारे जे त्यांचे प्लॅटफॉर्म असतात ते प्लॅटफॉर्म करायचे आहेत समुद्रामध्ये, बॉम्बे हायमध्ये, तर ते तयार करायचे होते. इथली स्थानिक मुलं आपण तिथं भरती केली. पूर्वी हेल्पर म्हणून लागले, नंतर ते वेल्डर झाले, परत 2 वर्षात 6 महिन्यात 2 वर्षात शिप GR welder झाले, म्हणजे हेवी एकदम चांगलं भारी काम करणारे. शेवटी कायदा काय म्हणतो, काम करत नसेल तर त्याला काढण्याचाही अधिकार त्यांचा आहे, लावण्याचा आपल्याला लावलं पाहिजे, आपला हक्क आहे. तसं काम करणं ही आपली ड्युटी आहे, जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आपण अगदी दुसरी, चौथी, पाचवी शिकल्यापासून म्हणतो नागरिकशास्त्र शिकतो. आता नाव बदलली असते पण मूळ हेतू तोच आहे. कर्तव्य आणि हक्क ही एकाच नाण्याची दोन जबाबदारी ही दोन एकाच नाण्याची दोन बाजू आहेत. तर तशा दृष्टीनं आपल्याला आळस झटका तरुणांनी याच्या बाबतीत आम्ही ज्या हे करतोय, संधी देण्याचा प्रयत्न करतोय, तर त्या संधी देण्यासाठी झगडतोय आपण सर्व आपल्यासमोर असलेले लोक. तर त्याच्याकरता तुमचं काम तुम्ही चांगलं ठेवलं पाहिजे आणि कधी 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 जराही उशिरा न करता आपण वेळेवर गेला नाही तर कंपनी तुमची इंटरव्ह्यू घेण्याकरता वाट पाहणार नाही. आता मी तर ते 9 वाजल्यापासून आले, ऑफिसर पण आले, कंपनीचे प्रतिनिधी आले, ते इंटरव्ह्यू करता रूममध्ये बसलेत आणि आपण अजून उद्घाटन सोहळा करतोय. आणि म्हणून मी थोडक्यात हे आटपून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो की चांगलं काम करा, मोठे व्हा आणि तुम्हाला चांगल्या संधी मिळाव्यात अशी देवाकडे प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय भारत. आणि
सांगू काना ठाकूर महाविद्यालयाच्या प्लेसमेंट सेलच्या माध्यमातून आज इथे महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 81 विविध कंपन्या या आज या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून रोजगार देऊ इच्छितात. त्या आज या ठिकाणी आल्या आहेत. रजिस्ट्रेशन आम्ही जे करायला सांगितलं होतं त्याच्यावर 3500 युवकांनी नोंदणी केलेली आहे आणि त्यामुळे या परिसरातल्या तरुणांना ही एक मोठी संधी या निमित्तानं निर्माण होते, याचा आम्हाला सर्वांना आनंद आहे. आणि निश्चितपणानं या सगळ्या परिसरामध्ये पुढच्या भविष्यकाळामध्ये होणारी ही सगळी वाढ पाहता या सगळ्या तरुणांचं भवितव्य उज्ज्वल आहे याची आम्हाला खात्री आहे.
साधारणतः या महारोजगार मेळाव्यामध्ये किती कंपन्यांचा सहभाग झालेला आहे, साधारणतः किती तरुणांना रोजगार मिळू शकतो, साधारणतः काय?
मी आत्ताच आपल्याला सांगितलं, 81 कंपन्या याच्यामध्ये आल्या, ज्यांची रिक्वायरमेंट अंदाजे 4,500च्या घरामध्ये आहे आणि 3500 तरुणांनी आज ऑनलाईन नोंदणी पण केलेली आहे. त्यामुळे या सगळ्यांना इथं नोकरी मिळू शकते. फक्त त्या कंपन्या सिलेक्शन करणाऱ्या आहेत. आमचं काम या कंपन्यांच्या पर्यंत हे तरुण पोचवणं, याचं नियोजन CKT कॉलेजच्या माध्यमातून केलं जात आहे. निश्चितपणानं एकीकडे इंजिनियर्स, लॉ प्रोफेशनल्स, त्याचबरोबर MBA, त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या पद्धतीनं फायनान्शियल सेक्टरमधले, अकाउंटिंग सेक्टरमधले या सगळ्या अशा जॉबची या ठिकाणी उपलब्धता या कंपन्यांनी दर्शवलेली आहे.
येणाऱ्या कालावधीमध्ये या अशा पद्धतीचे मेळावे सातत्यानं घेऊन या सगळ्या तरुणांना योग्य त्या पद्धतीची संधी मिळणं या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. या परिसरामधल्या CKT college आहे, असं अन्य टेक्निकल कॉलेजेस आहेत, या सगळ्याच्या माध्यमातून यांना चांगलं प्रशिक्षण मिळेल याची व्यवस्था करू. माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या योजना या तरुणांच्या प्रशिक्षणासाठी येत आहेत, स्किलचं ट्रेनिंग त्यांना दिलं जात आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये खूप मोठी संधी इथल्या तरुणांना मिळणार आहे. त्यासाठी त्यांना मदत करणं या भावनेतून आज हा मेळावा आयोजित केला. याच भावनेतून आम्ही यापुढे काम करत राहणार. ज्या कंपन्या आता या परिसरामध्ये या विमानतळाच्या निमित्तानं येतील त्या कंपन्यांच्याकडे पण आमचा आग्रह आहे की विशेषत्वानं पहिला प्रेफरन्स प्रकल्पग्रस्तांना, दुसरा इथल्या स्थानिकांना, यांना रोजगार मिळायला पाहिजे, यासाठी आम्ही आग्रह धरतोय आणि त्यासाठी आवश्यक ती सगळी पावलं आम्ही उचलतो.
सर्वप्रथम मी माझे सहकारी आणि इथले पनवेलचे लाडके आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना त्यांनी जो निर्णय घेतला की माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी जो निर्णय घेतला की पुढेही माझे बॅनर किंवा काही प्रचार किंवा DTP वगैरे कुठेही शेअर करू नका, लावू नका, त्यांच्या पाठोपाठ जे प्रशांतजींनी केलं ते खरोखर हे तरुणांना देण्यासारखं आहे. आता आजकाल आपला वाढदिवस असला की स्वतःचे बॅनर स्वतःच लावून त्याची प्रशंसा मिळवणं याच्यात सगळे माहीर असतात, परंतु हे प्रशांतजींकडनं शिकण्यासारखं आहे. आणि त्यांनी त्यांच्या वाढदिवसाला काय कार्यक्रम ठेवावे तर आपल्या इथल्या तरुणांना रोजगाराची संधी ते नेहमीच करत आले, परंतु ह्या वर्षी एक वेगळी म्हणजे खरोखर येणारे एअरपोर्ट, आजूबाजूला असणारे औद्योगिक क्षेत्र हे सगळं बघता जवळजवळ आजच्या दिवसाला 4,500 हे तरुण तरुणी जर इथे आले, 3,000 तर नोंदणी झालेली आहे, परंतु जर 4.5 आले तर 4,500 जणांना एका दिवसामध्ये नोकरी मिळणार आहे. हा सगळ्यात मोठा निर्णय आणि सगळ्यात मोठं काम हे मला वाटतं प्रशांतजींच्या माध्यमातून होणार आहे. खरोखर मी CKT या संकुलाला मनापासून धन्यवाद देतो की आदरणीय प्रशांतजींच्या वाढदिवसानिमित्त असा कार्यक्रम घेऊन आपण तरुणांना आणि मग त्यांच्या कुटुंबाला सांभाळण्याची जी जबाबदारी असते तरुणांवर ती नक्कीच योग्य त्यारित्या पार पाडण्यासाठी ते नेहमी सहकार्य करत आलेले आहेत. आणि आता आम्ही एकत्रितरित्या जेवढं काही तरुणांना करता येईल, तरुण तरुणींना, मग एअरपोर्टला आता त्यांनी माहिती दिली, कोणी इंजिनियर्स असतील, मग त्याच्यात सिव्हिल, मेकॅनिकल, IT सेक्टरमध्ये असतील, ग्राउंड स्टाफ देखील असेल, त्याची भरती देखील चालू झालेली आहे. परंतु तरुणांनी देखील थोडं धीर घेणं गरजेचं आहे, कारण एअरपोर्टला जो लागणार आहे ते त्यांच्या कायद्याच्या कचाटीत बसणाराच तरुण लागणार आहे. त्याच्यामुळे आपण हरून जाऊ नका, तिथे नोकरी नाही तर इतरही संध्या प्रशांतजींनी आणि आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तर इथल्या तरुणांना एक विनंती आहे की आपण आज जरूर इथे इंटरव्ह्यू दिली की तुम्ही पास होणार नापास होणार ह्याकडे लक्ष देऊ नका. पास झालात तुम्हाला शुभेच्छा आहे, नापास झालात तर तुम्ही इथल्या आजूबाजूला इंडस्ट्रियल एरिया आहेत त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत, जेणेकरून तुम्ही 100% नोकरीसाठी तिथे जाऊ शकता. तर पुन्हा एकदा मी माझ्या कुटुंबाकडून म्हणजे जे.एम. म्हात्रे कुटुंबाकडून आणि भारतीय जनता पक्ष आणि जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेकडून प्रशांतजींना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि एक निर्णय त्यांनी घेतला सपत्नी की जो अवयवदानाचा, खरोखर गेल्या वर्षी देखील आम्ही ऐकलं, खरोखर त्यांनी कदाचित वहिनींचीच जास्त त्यांना हे असेल की तुम्ही हे अवयवदानाकडे जावं, हसले म्हणजे ते तसंच आहे. आणि खरोखर अतिशय चांगला निर्णय त्यांनी घेतला. त्या निर्णयाकडे कारण या अवयवाची गरज आणि खास करून आम्ही कुठल्याही व्यसनाकडे नाही आहोत, त्याच्यामुळे अशा अवयवांची गरज तर जास्तच असते. त्याच्यामुळे हे अवयव नक्कीच आपण गेल्यानंतर, कारण आजकाल माणसाचा भरोसा नाही, कधी कोण कुठे काय होईल याचा काहीच भरोसा नाही. त्याच्यामुळे आपले अवयव इतरांना किंवा जे गरजू आहेत, कोणाचा ॲक्सिडेंट होणं तो सुद्धा कदाचित कुठल्या व्यसनाधीन नसेल, परंतु त्यांना देखील हे अवयव उपयोगी पडू शकतात. तर मी देखील त्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी या निर्णयाकडे वळावं. धन्यवाद.